आजच्या घडीला पुण्यात सगळ्यात मोठी समस्या कोणती असं जर कोणी विचारलं तर पुणेकर क्षणाचाही विलंब न लावता उत्तर देतील, ती म्हणजे ट्रॅफिकची समस्या. शहरातनं एखाद्या उपनगरात जरी जायचं झालं किंवा अगदी शहरातल्या शहरात कुठे जायचं झालं तरी अनेक वेळा तासाहूनही अधिक वेळ लागतो. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एक मोठा प्रकल्प हाती घेण्यात आला होता, तो होता रिंग रोडचा प्रकल्प. पुणे जिल्ह्यासाठी प्रस्तावित असणारा रिंग रोड हा दोन प्रकारात विभागला गेलाय. एक M S R D C अंतर्गत तर दुसरा P M R D A अंतर्गत. M S R D C अंतर्गत असणारा हा प्रकल्प मुख्य शहरातनं न जाता शहराबाहेरून जाणार आहे, तर पी एम आर डी एचा प्रकल्प हा मुख्य शहरातनं जाणार आहे. या दोन्ही प्रकल्पांमुळे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील वाहतूक कोंडी सुटायला मदत होणार आहे. रिंग रोड प्रकल्प पुणे जिल्ह्यातील खेड, मुळशी, मावळ आणि हवेली या चार तालुक्यातनं जाणार आहे. चव्वेचाळीस गावांमधनं हा प्रकल्प जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पश्चिम भागातील रिंग रोडच्या भूसंपादनाची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील वाहतूक समस्या सुटायला मदत होणार आहे. एम एस आर डी सीच्या रिंग रोडची सद्यस्थिती. पूर्व आणि पश्चिम अशा दोन भागात रिंग रोड, एकूण लांबी एकशे त्र्याहत्तर किलोमीटर. रिंग रोड बांधकामासाठी अपेक्षित खर्च बावीस हजार कोटी. बीओटी तत्वावर राबवल्यास अपेक्षित प्रकल्पाची किंमत सव्वीस हजार आठशे अठरा पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी. भूसंपादनाचा एकूण खर्च सुमारे अकरा हजार कोटी. पश्चिम भागातील भोर, हवेली, मुळशी, मावळ या चार तालुक्यातील रिंग रोड गावातनं जाणार आहे. पश्चिम रिंग रोड भूसंपादन जवळपास पूर्ण. पूर्व भागातील भूसंपादनाचं काम सुरू. रस्ते बांधणीसाठी अंदाजे खर्च सात हजार कोटी. पीएमआरडीएच्या रिंग रोडची सद्यस्थिती. रिंग रोडची एकूण लांबी त्र्याऐंशी पूर्णांक बारा किलोमीटर, रुंदी पासष्ट मीटर, मेट्रोसाठी राखीव लेन पाच मीटर. पुणे सातारा ते नगर रस्त्याला जोडणार. रिंग रोडला जोडणाऱ्या बेचाळीस रस्त्यांचाही होणार विकास. हवेली, खेड, मावळ आणि मुळशी तालुक्यातनं जाणार रस्ता. पहिल्या टप्प्यात सोलू ते वाघोली या रस्त्याचं भूसंपादन. तर राज्य सरकारचा महत्वाकांक्षा असलेला हा पुणे आणि पिंपरी चिंचवड मधला प्रकल्प जो वाहतुकीची समस्या प्रामुख्यानं सोडवणार आहे, हा प्रकल्प नेमका पूर्ण होणार कधी याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात शिंदे फडणवीस सरकारनं हा महत्त्वपूर्ण प्रकल्प त्याच वर्षी पूर्णत्वास नेणार अशी घोषणा केली होती. भूसंपादनासाठी निधींची तरतूदही अर्थसंकल्पात करण्यात आली होती, मात्र अद्यापही त्याचं काम धीम्या गतीनंच सुरू आहे. तर दुसरीकडे M S R D C ring road समोरील अडचणी आता वाढताना दिसत आहेत. या रस्त्याच्या कामासाठी ज्या निविदा मागवण्यात आल्या होत्या त्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के वाढीव दरानं कंपन्यांनी या निविदा भरल्यात. त्यामुळे सध्या त्याची छाननीची प्रक्रिया सुरू आहे. मात्र रस्ते बांधणीसाठी जो अपेक्षित खर्च होता त्या खर्चामध्ये अचानक वाढ झाल्यानं या निविदा सरकार मान्य करणार की पुढे काही पाऊल उचलणार आहे याकडेही अनेकांचं लक्ष लागलंय. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमुळे या रिंग रोडच्या कामाला मात्र विलंब होतोय हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे सद्यस्थिती पाहता M S R D C अंतर्गत आणि P M R D A अंतर्गत येणारे हे रिंग रोड प्रत्यक्षात येण्यासाठी आणखी काही वर्षांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि एकूणच पुण्याच्या रिंग रोड बाबत तुमच्याही काही सूचना असतील, तुमचंही काही म्हणणं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.